नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवले आहेत मी मस्त नागलीचे पापड आणि साबुदाणा बटाटा चकली पण बनवलेली. तर तुम्हाला मी समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तिकडे माझ्या पाठीमागे रॅक आहेत, त्या रॅकवर टाकलेले आहेत मी सुकवायला. तर चला मग आता बघू आपण. इकडे आहे फार्म हाऊस आणि इकडे बघा दिनेशच्या पप्पांचं चालू आहे काम, शेळींना चारा बांधतायत ते तिकडे. आणि आता मी तुम्हाला दाखवते पापड. तर इकडे बघा मी नागली पण टाकलेली आहे उन्हात, कवळ्या ऊन. आज थोडंसं कवळं ऊन आहे संध्याकाळचं, कारण आता वाजलेले आहेत 4:30 आणि 4:30 नंतर उन्हाचा फरक पडतो म्हणून मी उन्हात टाकलेले आहे. आणि इकडे बघा मी साबुदाणा बटाटा चकली बनवलेली होती, ते हिला 2-3 दिवस झालेले आहेत, ती छान कडक झालेली आहे, छान तयार झालेली आहे. आणि इकडे जे आहे ती आजच बनवलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप अजून नरम आहे ती, तयार झालेली नाही ती. तरी साबुदाणा चकली आणि नागलीचे पापड तयार केलेत मी. तर तिकडून त्या साईडला मी पापड टाकलेले आहेत, तुम्हाला दाखवते. तर बघू शकता तुम्ही, पापड पण मस्त तयार झालेले आहेत, नागलीचे पापड. आणि इकडे साबुदाणा चकली. तर असे रॅक बनवलेले आहेत आणि या रॅकवरती असे टाकलेले आहेत पापड. तर आजचं असं नियोजन होतं आपलंवालं. आणि उद्यासाठी परत इकडे नागली पण तयार होते उन्हामध्ये, कवळ्या उन्हात टाकलेली आहे. आता भेटला थोडासा वेळ, सकाळपासून काम सुरूच होतं, आता भेटला थोडासा वेळ, म्हटलं चला आता थोडासा का होईना व्हिडिओ बनवून घेऊ. तर आजचं असं रोजचं रुटीन असतं माझं. भरपूर महिला म्हणतात की ताई तुम्ही टाईमवर व्हिडिओ टाकत नाही, त्याचं कारण असे दिवसभरामध्ये माझं असं काम असतं, रुटीन असते, त्याच्यामुळे मला टाईमवर व्हिडिओ बनवायला मिळत नाही.
पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.